शरद पवार हे महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांपैकी एक आहेत. त्यांनी भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री म्हणून काम केले आहे. त्यांनी तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम केले आहे. ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष आहेत. 12 डिसेंबर 1940 साली पुणे जिल्ह्यातील बारामती या गावात पवार साहेबांचा जन्म झाला. यशवंतराव चव्हाण हे शरद पवार साहेबांचेचे राजकीय गुरु होते. संपूर्ण महाराष्ट्रात 12 डिसेंबर दिवशी शरद पवार समर्थक पवार साहेबांचा वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत आहे. तसेच मोहोळ तालुक्यातील कामती बुद्रुक या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छोट्या चिमुकलांना लाडू व लेखन साहित्य वाटप करून पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे मोहोळ तालुका अध्यक्ष श्री विनायक पाटील आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बापू पवार व सदस्य अल्ताफ शेख, तसेच ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय भोसले आणि फयाज शेख आणि बहुसंख्येने ग्रामस्थच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडले.